Hi family, cake बघा तुम्ही, केकचं दुकान उघडलंय.
ऐसा नहीं चलेगा, ऑर्डर देना पूरा.
एक केक दिसतोय, दोन दिसत आहेत, तीन, चार आणि इथे पाच.
5.
हा हा, काय केक बनवलाय! हो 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 हो, 6939 केक. मग वा, लोगो कोणाचा?
हाँ, देखो मेरा गूगल का
गुगल का? गुगल. छान आहे. आणि वर्ल्ड फेमस केक कुठे दिसत नाही? वर्ल्ड फेमस केक आहे का?
है ना, है.
हा,
वर्ल्ड फेमस में एक चीज नहीं लाया, चाकू नहीं लाया साथ में.
चाकू इधर मिलता है इसलिए लाने का नहीं होता.
World famous cake. आम्ही फक्त रात्री एक केक आणला होता अर्धा किलोचा, जो आईने मागवला होता. आणि हे बघा, हे केक सगळं केक नाही, हे प्रेम आहे सर्वांचं. आणि मंजूताई दिसत नाही असं कमेंट होता. मंजूताई कुठे गेला? मंजूताई
मंजू ताई,
नाही, या लवकर.
कुठे गेला? ओ आ गई, ओ आ गई, ओ आ गई.
हाँ मंजू ताई, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, हाय करो.
बोला हाय फॅमिली.
हाय, हाय करा.
हा, काय आणलं?
पुरणपोळी आणलेत, ऑइल वाला आणलेत स्पेशली असं.
बघा, आम्हाला कोणीतरी बोलला ना,
तूप नाही
तूप नाही, तुम्ही खात नाही ना तूप, म्हणून तुम्ही वेगळं आणलंय.
म्हणजे माझ्या वेगळ्या आणल्यात. ओ,
पण मला कोणीतरी एकदा विचारलं होतं याच्यात तूप लागतं का?
भावेश बोलला, भावेश.
थोडा, हा थोडा फोडणीसाठी लागतो थोडासा तूप.
पुरणपोळीला फोडणी कोण देते?
नाही लागत, अजिबात लागत नाही.
फोडणी कोण देते पुरणपोळीला?
म्हणजे तूप ऐसा असा आहे की तूप नाही टाकला ना तर म्हणजे अधुरा असतो असं.
फोडणीला कोण देत? हे पहिल्यांदा ऐकलं.
आ,
हे बघ, याच्यावर ओतून तुम्ही किती खाऊ शकता.
असं
सांगण्याचा अर्थ काय, मी खाऊ नये, त्याला खायचे आहेत. खा, माझ्या वाटणीच्या पण तूच
नाही पण ह्या खाऊ शकताय,
असं नाही आहे,
खा.
यात तेलवाला आहे, ते खाऊ शकतो.
असं नाही आहे. ते लोक का ताईने स्पेशल स्पेशल सही आहे.
तेलवाला आणलाय.
आणि मोदक, मोदक, मोदक नाही नाही, ते नाही, ते बघू आपण.
हा मग स्पेशल मिसळ मोदक खाल्लाय,
पण कोणाच्या टाईपचे आहेत?
खाऊ शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही. त्या कशात टाकलंच नाही ना.
खाऊ शकतात मध्ये थोडासा गॅप आला, बघितला तो?
बरोबर आहे.
नाही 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 नाही
दोन सेकंदाचा गॅप आला, म्हणजे कुछ तर गडबड आहे त्या.
नहीं नहीं, कुछ गड़बड़ नहीं है उसमें, विदाउट घी बना है, टेंशन लेना मत, क्योंकि सब खाना चाहिए इसलिए फिर ये लोग खाते
म्हणजे थोडासा आहे तर निघून जाणार असा ऐसा
अशी तुपाची धार वरतून सोडायची.
हैं. हाँ, अभी गरम गरम करेंगे ओवन में, फिर देंगे.
डालेंगे ऐसा. लेके आया तूप, किधर है तूप?
तू इधर रहेगा, इसलिए उसमें आया नहीं.
घर पे प्रथा झोपलेली आहे, कल्याणी पण झोपलेली आहे. म्हणजे कल्याणी प्रथासोबत झोपलेली आहे, म्हणून आता तुम्हाला दिसणार नाही काही वेळ. थोड्या वेळात प्रथा उठली का ती पण येईल. बरोबर?
हो
सही जवाब.
सही.
सही है.
परत मंजूताई गायब झाल्या, कुठे गेला?
म्हणजे ते या.
मुझे तो शर्मा रही ज्यादा क्या.
Hi family,
हाय
हाय,
चला.
चला. Happy birthday to
Dear mamma,
happy birthday to you.
वा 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 वा. माझी मैत्रीण निवेदिता आलेली आहे. बाकी सगळ्यांना तुम्ही होता. आणि त्यांचा मुलगा यश, त्यांचा मुलगा, तिचा मुलगा यश. <laughs> यश जॉबला आहे दुबईला आणि आता सुट्टीवरती आईला भेटायला आला थोडे दिवस.
इथे असं नाही करायचं, इथे असं नाही करायचं, असं बोलायचं हाय फॅमिली.
आणि ही माझी लेक बरं का, ओवी.
बोला.
हा, हाय फॅमिली.
हा,
हा, जोर लावून hi family.
Hi family, happy
happy birthday.
happy birthday Ranjita.
मॅडम.
मॅडम. आता तिला असं रंजिता कसं बोलू, तिने पुढे मॅडम लावून टाकला.
मग आता तुझं हाय फॅमिली म्हणून बोला ना.
ग माझं बाळ.
Hi family.
Family
Madam.
5 cake आलेले आहेत.
मम्मा, या गेमचं नाव आहे गेस the cake.
केकची ओळख. मी बस क्रेझी फूडी टाकलं मला,
केक.
yes the cake.
Cake जेवढे केक बरोबर असतील तेवढे पॉइंट.
कारण ते मेन ती तू आहे.
ओके ओके, ओळखते.
ओके, चल ओळखून दाखव कोणाचा कुठला केक. ओके, फर्स्ट.
फर्स्ट हा मम्मा, नंबर 1 हा
हा हा निवेदिता.
बरोबर आहे.
बरोबर आहे,
बरोबर आहे.
बरोबर.
बरोबर.
आता नंबर 2 हा वाला
हा गामा हॉलिडेज.
गामा हॉलिडेज, बरोबर, गामा हॉलिडेज.
बरोबर, 2 पॉइंट.
दूसरा
आता हा वाला.
हा हा म्हणजे कोणी कोणी?
हा सगळ्यांनी मिळून आणलेला आहे. नवलेश मामा, Sunil, Sanket,
crazy food team, crazy food team.
crazy.
Crazy food team,
अच्छा
चलो आगे.
ओके,
all team.
बरोबर. आता तो वाला.
हा प्रशांत कारुरकर सर, बरोबर नाही.
हा प्रशांत करुळकर सर.
हा तो ओळखू शकत नाही, हा कोणीच ओळखू शकत नाही.
हा माझ्याशिवाय सगळे ओळखतील असं पण होऊ शकतं, आहे ना ताई?
हा इराणी बेकरी मधून आणलेला केक आहे.
तो राहणार पण नाही.
हा,
पूजा ताईंच्या बेकरीमधून आणलेला हा केक आहे.
माझ्या बेकरीतून बरोबर.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ranjita.
Happy birthday, happy birthday, happy
Happy birthday to you.
बार बार
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल,
ये मेरी है आरज़ू, happy birthday to you,
ये मेरी है आरज़ू.
Ranjita,
birthday to you,
अय्यो
Ranjita, happy birthday.
happy birthday to you, happy birthday to you.
वा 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 वा. तुझा हात बघ कुठे गेला पहिला.
पहिला तिकडे दिला.
हा टेस्ट कर आई,
एक एक तेरे को चाहिए तो ये देता हूँ.
सुपर.
ताई.
नाही पहिले तो घरचा केक आहे ना, त्याची टेस्टच वेगळी असणार.
ले खा खा.
Yummy. I like this cake.
You like this cake?
Wow,
Everybody like this cake.
अब उस पर टूट पड़े देखो.
देखो ना,
मग रिअली खरंच छान आहे.
देखो,
नुकताच बोलली, सगळे नाही संपणार तर तो संपेल पहिलाच. तू खाला?
काय
सगळ्यांनी खावलं ना.
कोणाला हा केक मागवायचा असेल तर नंबर डिस्क्रिप्शन मध्ये आहे पूजाताईंचा, ऑर्डर करू शकता, पण जवळपासच्या लोकांनी, लांबच्या लोक नाही. आणि हा मोठा एक तुकडा, अरे अरे खाले, thank you.
कॉर्नर केक.
1 minute. इथे बघ.
हा, no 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 no.
या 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 या. No no या या.
मग पोरी जायला रंगवते.
नाही, फक्त ते बोटाने थोडंसं लावते का ते, जास्त नाही.
बस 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 बस.
लौकिक हा यश प्रेमाने बोलता सर.
लौकिक.
ओरिजिनल नाव.
आता सांग कसं आहे.
मस्त.
असं आहे ना?
हा gift.
Thank you.
सुगंधित सुगंधित अशी दरवळत राहा.
हा, कळालं काय आणलं ते?
ओपन करावं लागेल.
सांगू,
दुबईवरून गिफ्ट आलंय काय?
ही व्यक्ती अशी हिच्या मनामध्ये काही राहणारच नाही. म्हणजे भले ते गिफ्ट पॅक केलं पण आधी सांगून झालं काय त्याच्यात.
ओपन करते आणि असं महाराज.
हा, लगेच झालं बघ, सांगितलं ना.
हा.
असू दे, तोच आनंद असतो ना पहिला.
आणि माझ्या मम्मा.
हा,
हा हा.
ओवीचं गिफ्ट, हे
आणि सोनूने गिफ्ट
नाही, गिफ्ट मिळाल्यावर पटापट पटापट ओपन करायची.
ओवीचं गिफ्ट,
मी ना असं थोडं फिरून माझ्या स्टाईलने पॅक केलंय.
हा असा. आणि हे आहे ओवीचं गिफ्ट.
ओवीचं गिफ्ट
हे माझ्या इथे लिहिलंय, हे
वाव.
हा,
माझ्या फ्रेंडने दिलंय. हे दोन माझ्या फ्रेंडचे आहेत, आधी त्यांचे बघ.
दाखव.
हा.
कुठल्या कुठल्या फ्रेंडनी दिलंय नाव?
हे विनीने दिलंय.
हे बघा, इथे लिहिलं असेल ना.
विनीनी.
अच्छा, Ovi mom, happy birthday Ovi mom. Thank you Vini, so sweet. किती छान बनवलंय फ्रॉम विनी. अच्छा, हे ध्रुवीने बनवलंय.
हे पाती आहे, याच्यामध्ये गिफ्ट पाती
Okay, happy birthday Ovi's mom.
हा.
अच्छा, ही अशी स्माईल पण काढली. हा, याच्यावरती अशी स्माइली काढली आहे.
वा वा,
मध्ये हे माझं आहे.
Thank you Dhruvi. अच्छा, हे तुझं आहे का? Happy birthday the best mom.
ओय बापरे,
बाप रे, you finally से. अजून दोन आहेत बाबा.
मग
किती बनवलंय?
बाप रे,
हा दुसरा.
रात्री किती वाजले
happy birthday mamma, love you mamma. किती हे कसं बनवलं ओवी?
सगळ्यात भारी गिफ्ट तर ओवीचा.
हो हो.
हे किती छान केलं. हे कुठून गेलंस तू?
हे मॅमने आम्हाला पेपर दिले.
आणि हे आहे हॅपी बर्थडे मम्मा
आवडते वाटेल तुला का किती?
वा
पेंग्विन. वा, और मम्मा.
मम्माची साईन घेतली.
आणि ओवीची पण सही केली आहे.
मस्त,
हे बघा, वा वा, म्हणून सदा सुगंधित राहा असं. वा वा, thank you, मस्त.
thank you so much.
Thank you so much Prashant sir. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच राहू द्या. तुम्ही दरवर्षी न चुकता माझ्यासाठी केक आणि बुके हा सगळ्यांसाठीच पाठवतात.
सगळ्यांसाठी, कोणाचा पण घरात बर्थडे असू दे.
ओवीचाही असला आणि माझाही असला, कोणाचाही असला की तुम्ही अगदी आठवणीने पाठवतात. बस तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच राहू द्या. Thank you so much Gama Holidays. तुम्ही आठवणीने माझ्या वाढदिवसाला छान मस्त केक पाठवलेला आहे, त्यासाठी thank you so much Shweta, Shraddha आणि पूर्ण गामा हॉलिडेजची टीम. नेक्स्ट.
Sunesh.
Next.
Sunil अचानक
आहे नेक्स्ट काहीतरी
विसरून गेला
विसरून गेला तो.
जातो.
आणि संकेत घरी गेला, त्याला बरं नाही वाटत आहे म्हणून. बापरे बाप,
टीम कडून
टीम क्रेझी फुडी रंजिताकडून गिफ्ट आहे.
वा, अरे ह्याच्यामध्ये काहीतरी आहे, डबा आहे.
काहीतरी स्पेशल आहे.
रुको भाई, नाही खाली डबा तर नाहीये, भरलेला आहे.
प्रँक केलाय, प्रँक.
नाही, असं नाही होणार.
खोदा डब्बा निकला.
निकला पुरणपोळी. ये,
वा.
thank you so much. आ हा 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 हा, मस्त सुगंध येतोय.
हे असली मजा. आधी स्वतः खाऊन घेतला.
खा खा तू आधी.
घ्या ना,
तूच खाना आधी.
घ्या. तर हा आहे आर्ट पुरणपोळीचा आणि इथे आहे आर्टिस्ट.
आणि ताईंनी माझ्यासाठी साडी घेतलेली आहे मस्त छान बर्थडेला.
वा, कलर पण मस्त आहे.
ग्रे कलर आहे आणि माझ्याकडे हा नव्हता तर मी लवकरच नेसेन.
चला बाय बाय.
Thank you ताई, thank you so much.
Puran poli खात खात जा.
पुरणपोळी तर खाऊन जावा ना.
नाही नाही, खाऊ दे.
5 वाजले आहेत आणि ताईंची झाली सुट्टी. बाय बाय ताई.
बाय.
चला next gift.
माझा
Next gift
Yes.
क्या मामा का प्रोडक्ट दे दिया क्या भाई तुमने?
आणि ह्याच्यामध्ये आहेत मामाअर्थचे प्रॉडक्ट.
नॉनस्टिक लगाते ना बहुत.
मला वर्षभराचा स्टॉक दिलाय का तुम्ही मामाअर्थचा?
<coughs> वर्षभराचा स्टॉक. हे बघ मामाअर्थचे प्रॉडक्ट.
मला असं का वाटतं ह्याच्यात मोदक असतील वगैरे असं काय.
बापरे, मामा मतलब भेजे क्या?
मामाअर्थ मध्ये मोदक कसे निघतील? डब्बे के अंदर
हो, डब्बाच आहे.
डबाच आहे, बापरे, डबा आहे मध्ये.
<laughs> और हमने सही गेस किया है.
काय वा,
<laughs> बोलली का नाही? त्याचा सुगंध असा आला होता ऑलरेडी नाकापर्यंत.
चल एक रंजिता, एका घासात ट्रेडमार्क, तुझा ट्रेडमार्क.
हा चालेल, खाऊ शकते मी. येस,
हे बघ, हे बघा, एका घासात हा एक मोदक.
ते बघा आता.
जय श्रीराम.
घ्या घ्या, एक एक घ्या सगळ्यांनी खा.
ह्याचा पण आर्ट आणि आर्टिस्ट.
हा, विजिता रंजिता.
घे ना बाळ, घे घे ना.
काय करू
कोई नहीं.
आणि
काय तुमचं पण काहीतरी आहे स्पेशल?
काहीतरी
अजून आता पूजा करून काय आहे?
अजून काहीतरी स्पेशल आहे.
असं आहे स्पेशल.
असंही हिचं बोलणं गोड असतं, साखरेपेक्षा पण जास्त, तर त्याच्यात अजून आज गोडवा होणार आहे.
आज फक्त गोडच खाते ती कालपासून, काल रात्रीपासून गोडच चालू आहे. सगळ्यांना चॉकलेट दे. हा बाय सोनो,
त्याच्या आई बाबांना पण दे.
व्हायला एक्स्ट्रा.
जेडला व्हायला.
Bye bye. ओवी गेली ट्युशनला. काय आणलं तुम्ही पूजाताई स्पेशल?
अरे बापरे,
बापरे नवलेश, देखो तुझी ऑर्डर घेऊन इकडे दुसरं आणलंय.
हो हो, आमची ऑर्डर काय ताई, असं करता तुम्ही?
ओ स्पेशल
हा, क्या बात है, केसर
केसरवाले मोदक
स्पेशल.
स्पेशल, क्या
काहीतरी वेगळे
रंजिता
बात है.
मग एक
हा
हा मोदक खाऊन दाखव अख्खा, मानेन तुला.
मोठा आणि बाकीच्या
असं नको, असं नाही करायचं, असं अति नाही करायचं. मला तो चवी चवीने खायची इच्छा आहे ऑलरेडी.
तो अति आहे.
तोच खा आपण, पण तोच खा.
मी तो हा मी हाच खाईन. ओके, चवी चवीने खाल्ल्यावर अजून मजा येईल है ना.
हा चला.
असे हळू खाऊन आ आ करत त्याच्याने अजून मजा असते.
ते काय केलं मी, 7 मोदकाचं हे केलं, एक मोठा हे ठेवलाय आणि छोटे छोटे असे 6 केले.
हा
वेगळं काहीतरी.
केशर मोदक.
ते माझं फक्त देवाला नोट चालू होतं.
पण खूप तुम्ही सुंदर आहे आता.
हे बघ, हे बघ
अन्नपूर्णा देवीची
तो
हा,
आशीर्वाद आहेत.
काय शूट केला की टाकत.
काय वाटत
कसा आहे.
खूप छान.
नाही, हळूहळू ऑर्डर द्यायची नंबर.
तुम्ही जर पिकनिकसाठी येत असाल किंवा विकेंडला येत असाल ना तर बिर्याणी वगैरे ऑर्डर देऊ शकता. मस्त बीचवर घेऊन जायची
हो, एक आली आहे मला तशी आपली व्हिडिओ बघून एक ऑर्डर आली आहे.
आहे ना.
रविवारी सकाळी नाही, शुक्रवारी 9 तारखेला सकाळी 7 वाजता द्यायची आहे मला.
सकाळी 7 वाजता बिर्याणी.
पिकनिकला जाणार आहे तर
7
ओ बाय,
घेऊन जाणार.
वाजता
काय झालं?
नवलेश फोटो काढतोय.
फोटो सेशन
नवलेश फोटो काढतोय.
नवलेश, नवलेश फोटो काढायला सांगितलं ना, नवलेश बंदुकीच्या गोळ्या मारतो, धाड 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 धाड.
माझा फोटो एकदम भारी येणार आहे. चल हे.
एक तरी चांगला येईल
एक तरी चांगला आहे.
त्याला ना प्रॅक्टिस झाली असेल, प्रॅक्टिस झाली असेल आता.
100 पैकी.
गोळ्या मारायची
मग
किती भारी फोटो आलाय बघा.
हा रे, एक नंबर. डोळे बंद आहेत.
परत
तो खाते समय डोळे बंदच होत आहे ना, हे बघा.
हा उघडा, हा, उघडा उघडा.
एक सही आहे बस.
एक सही आहे, सही बात.
म्हणून गोळ्या मारतो आम्ही.
एकात जर ना त्याच्यात.
आणि एवढे केक कापून अजून एक केक बाकी आहे प्रतीक आणि कल्याणीचा, तो संध्याकाळी. आणि आपलं क्रेझी फुडीचं टायटल सॉन्ग उद्या सगळ्यांना ऐकायला मिळणार आहे क्रेझी फुडी रंजिताच्या व्हिडिओमध्ये सकाळी 9 वाजता. पण तुम्हाला सगळ्यांना आपल्या फॅमिलीला मी आज पहिल्यांदा ऐकवतोय, कसं वाटलं सांगा, ठीक आहे.
वा वा वा, मस्त मस्त.
वाव, छान छान, खरंच रिअल छान आहे टायटल, पण खूप सुंदर आहे.
छोटस.
कंपोजर आहेत मन पिंपळे आणि त्यांच्या लेबलचं नाव आहे राजलक्ष्मी रेकॉर्ड्स, त्यांनी कंपोज केलं सॉन्ग. तर thank you so much मन.
आणि हे बर्थडे गिफ्ट म्हणून दिलेलं आहे मला बनवून.
बर्थडे गिफ्ट आहे रंजिताचं song. Thank you so much मन.
ही आयडिया वगैरे सगळे
आधी दुसरीकडे
सगळ्यांचा आवडता करपलेला भाग, सगळ्यांचा आवडता.
नाही, हेच घर होतं
पण अखेर इन्व्हर्ट केलं तुम्ही.
पूर्ण घरच अखर इन्व्हाइट केला.
पुडी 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 रंजिता.
वही भर गया पूरा. बस बस
रिअल मध्ये. हा, हे परफेक्ट आहे.
ओके,
आली रंजिता.
प्रथा आली, प्रथा, प्रथा आली,
आले आले आले, प्रथा आली तर बरंच झालं. आलं आलं लेकरू. अरे माझे
आले.
आला आला रे
सोनू आला डे आला, पकुडा आला आला आला. उठलं उठलं बाळा, उठलेलं आहे, फ्रेश दिसतोय छान.
बाबू.
माणसं बघते.
एवढी माणसं.
सवय नाही ना इतक्या माणसांची.
हा सोनू, काय झालं? कुठे बघतोस?
आजी
केक कापायला नाही मिळाला मला रात्री सारखा. नवलेश तू पण चाहिए.
अरे अरे मी एक केला ना मी.
नाही ना नवलेश, नाही नाही नवलेश, नाही नाही नवलेश, नाही नाही नवलेश, तू चाहिए नवलेश, नाही नवलेश.
आता मला डान्स येत नाही काय? सुनील गे ना, सुनील गे.
सोने तू पण तो हे यश काढणार व्हिडिओ, व्हिडिओ घेणार यश.
मी घेतो व्हिडिओ.
हा बघ व्हिडिओ. अरे एवढा मस्त माहितीये का, तो पण फोटोग्राफर आहे.
कोरिओग्राफर आहे सुनील.
तो
ऐक काय
आज रे साहेब प्रोफेशनल डान्स करता हो.
प्रोफेशनल आहे, लौकिक प्रोफेशनल आहे.
कल्याणी, तू पण
मला शिकवा.
रील्स मध्ये घ्यायची आहे ना?
हे की नाही?
हो हो, रील्स.
फक्त दाखवते काय करायचं ते दाखवते.
हम लोग ऐसे करेंगे,
ऐक ऐक, फक्त तुम्ही दोघी माझी करत ना. आली माझी क्रेझी फुडी, आली माझी, हात घे. Crazy foodie, crazy foodie Ranjita.
हम लोग इधर ऐसे हम लोग अपने से करेंगे।
<laughs>
वा वा वा, मस्त झाला, मस्त.
Pack up.
काय नाही समजलं.
काही वेगळंच चालू होतं ना.
काय वेगळंच चाललेलं.
भरपूर शॉर्ट झाले सगळे, मिक्स कर.
दुनिया अलग आहे.
त्यांचं दोघांचं वेगळंच.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
चला, happy birthday once again.
Enjoy, enjoy.
Bye Yash, thank you so much. एवढा वेळ काढून आलास. ए केक घेऊन जातो.
हा, खायला.
पिशवी घेऊन जा.
चल, बाय.
मी काय म्हणते रंजिता, एक विचारू का?
हा हा ना, एक ताई आहे, तर त्यांचं जस्ट शाईन असं पेज आहे फेसबुक इंस्टाग्रामवरती, तर त्यांनी आम्हाला बर्थडे गिफ्ट पाठवलेलं आहे.
हा ड्रेस कुठून आणला? खूप छान दिसतो. छान, मस्त आहे.
छान आहे ना?
हो, खूप छान.
आणि दुपट्टा बघा ना किती मस्त मोठा आहे.
अख्खा ड्रेस, अख्खा.
हा अख्खा ड्रेस आहे, अख्खा आहे बघा.
छान आहे.
असं आतमध्ये ह्याच्यामध्ये हे असं पॅन्ट आहे, हा असा ड्रेस आहे आणि हा दुपट्टा.
छान वाटतो कलर पण खूप सुंदर बनवलाय.
कलर पण मस्त आहे.
कलर छान आहे, मला पण कलर खूप आवडला आणि मला फुल स्लीव्हचे आवडतात.
कलर खूप छान बनवलाय.
मागवायचं असेल तर कोणाला?
शी जस्ट शाईन इंस्टाग्रामवरती पेज आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, तुम्ही नक्कीच मागवू शकतात. आणि खूप छान असतात सगळे त्यांचे, म्हणजे ह्याच्या आधी पण साडी वगैरे त्यांच्याकडनं मागवलेली आहे.
नक्की मागवेन मी पण.
येस, आणि thank you so much dear for this lovely birthday gift. माझ्या क्रेझी फूडी फॅमिलीसोबत मी असा जो छानसा रील बनवलेला आहे तो उद्या इंस्टाग्रामवरती येईल. तुम्ही देखील तुमच्या क्रेझी फूडी फॅमिलीसोबत, तुमच्या छान छान खाणाऱ्या फूडी फॅमिलीसोबत असे छान छान रील बनवा या गाण्यावरती आणि मला टॅग करायला विसरू नका. आणि ज्यांचा व्हिडिओ सगळ्यात जास्त आवडेल मला तो आपण रोहन्स व्लॉगवरती आणि क्रेझी फूडी रंजितावरती नक्कीच दाखवूया, है ना?
येस, आणि तुम्हाला गाणं कन्फर्म आवडणार आहे. उद्या सकाळचा 9चा व्हिडिओ बघायला विसरायचा नाहीये,
आणि आपली hook step, crazy foodie, crazy foodie, crazy foodie
खास करून माझा
खास करून नवल्याचा डान्स.
Ranjita नवलेचा डान्स. येस,
डान्स बघायचा असेल तर नक्की बघा. अपना अलग, अपना झलक सबसे अलग.
आपला त्याला
हो, बापरे, काय डायलॉग मारला.
अरे
यावर्षी आईने काही गिफ्ट नाही दिला.
कोणी मी काय आज नाही तर उद्या परवा कधी तर देईन.
केक आणलेले ना काल?
मला कोणी घेऊन जाईल तेव्हा.
मी पण तिला पैसे दिले, तिला बोललो जे तुला खरेदी करायचं ते कर, आहे का नाही?
हा,
हा, आणि एक स्पेशल गिफ्ट रंजिताला, एक ट्रिप कुठल्याही देशात कुठेही जमी येणार नाही जोडीला, तुझी पर्सनल आहे.
तुझी तुझा
चला चला
आजी बाहेर चालली.
चल, येते का? ये, येते जा, मी चालली.
हो. I love you again.
तुझ्याकडे, तुझ्याकडे हा
कोणाकडे येते? माझ्याकडे का मम्माकडे? जाऊ येते, चल ये. हो काय तुझ्या मम्मा जवळ जा ना.
आई तुमच्या मागे.
हा हो हो,
बाहेर जायचंय ना मला. चला चला, हा चला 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 चल.
ये. हा चल चल.
नाही.
हा,
हा, उद्या जाणार.
हा,
येते
आणि आपण हसलो का लगेच बघायला लागते.
ये.
हा.
ते आईची आई आहे ना.
आई आई बरोबर.
सोनूबाई येते.
अरे बापरे, कार जायला तयार असतो.
घ्या ना, घ्या ना, घ्या ना, घ्या ना, तिची मजा इथे बरं तुझ्या. चला बाय, मी निघते. चल बाहेर चल. लय हुशार आहे ते. आता जा आजीकडे. आता घ्या तुम्ही, आता घ्या ना, आता घ्या.
आता नाही आता येणारच ते फसवतात, तिला बरोबर कळते ते.
नाही, तो आतमध्ये आहे ना, जो बाहेर असेल त्याच्याकडे जाईल.
तुम्ही आतमध्ये, त्याला दरवाजा बाहेर दिसतोय.
या बाजूने असेल तर नाही येणार.
हा आता चल तुला तिकडे आजी आहे. ते बाय बोलायच्या आधीच हात काढून मोकळा ते बघ ना.
बाय बाबू.
हा काय नाही,
नाही, तू आतमध्ये आहेस, तुझ्याकडे कशी येईल ती?
आता इकडे जा इकडे ठेव ना, ते बघ.
हे बघ ना, हे बघ, हे. हा हा ते बघा आता जा.
हे बघ, जो कोणी बाहेर निघेल त्याच्याकडे जायचं.
घे का, घे का.
कार मध्ये फिरायला तर काय खुश.
अनुष्का आलेली आहे. हाय अनुष्का. चकुलीने शुशू केली असं मला वाटलं म्हणून मी उचलून घेतला आणि मांडीवर ठेवला, तर शुशूच्या ठिकाणी वेगळंच काय केलेलं, दोन्ही एकत्र केलं. आणि म्हणलं बिचारीला ओलं लागतंय म्हणून मी चड्डी काढली आणि बसवलं आपला तसंच मांडीवरती. आणि बघते तर माझा ड्रेस असा मस्त छान येल्लो येल्लो कलरफुल करून ठेवलेला सोनूने. तिचं म्हणणं होतं, मम्मा आता तू ऑलरेडी सकाळी साडी नेसलीस, मग ड्रेस घातला तर त्याच ड्रेसवरती पुन्हा केक नको कट करू, तू कपडे बदल मम्मा. काय कल्याणी? हाय ना सोनू? मग आता मी पुन्हा ड्रेस चेंज केला आणि आता पुन्हा केक कट करणार.
दुसरीकडे जा.
आणि माझी मैत्रीण आलेली आहे वैशाली. हाय वैशाली, गोड दिसतेस नेहमीप्रमाणे.
हाय, thank you.
अनुष्काने केक आणलेला आहे माझ्यासाठी. अनुष्का स्वतः केक बनवते.
नाही नाही, बघ.
अनुष्का, पेजचं नाव काय बाळा तुझ्या?
Cakes and moments.
Cakes and moments.
अरे सिम आहे अजून आहे इकडं.
तर नक्की फॉलो करा इंस्टाग्राम वरती. Happy birthday dear Ranjita, happy birthday to you. Bar bar दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो. मीच गाणं बोलते. <laughs> वा.
ए थांब, तुला भरवायला.
Happy birthday.
Happy birthday. ए कवल आहे ना.
Happy birthday.
कवल छोटा होता ना, ह्याचं नाव खरं तर कवल आहे, पण आम्ही ह्याला गोगीच बोलतो अजून पण सगळेजण, कारण की हा छोटा होता ना तर सेम त्या गोगीसारखा दिसतो, सेम टू सेम.
आताच बघ.
छान आहे केक हा. Anushka thank you. Cake and moments हे इंस्टाग्रामवरती पेज आहे अनुष्काचं, नक्की फॉलो करा आणि तिच्याकडनं केक तुम्ही मागू शकता, कारण टेस्ट खूप छान आहे. माझ्या मैत्रिणीने गिफ्ट आणलेलं आहे वैशालीने. ये ना इथे ये, ये. वाव, किचन बनवून
किचन बनवलंय.
हे माझ्या.
आणले, मस्त का. Thank you so much. Wow, लगेच गाडीला आत्ताच्या आत्ताच लावणार लोकच.
आवडलं? सोबत फिरतो ना आपण.
हा सोबत हुदोर आहे.
दर सोमवारी आमची भेट होते, बाकी दिवस भेट होत नाही, फक्त सोमवारी भेट होते, होय ना?
राईट.
बैठकीला जाताना आणि येताना एकत्र असतो, पण तेवढ्या वेळेमध्ये जाता येताना जेवढं बोलायचं तेवढं बोलून घेतो.
खूप गप्पा होतात. आवडलं का?
Yes yes, thank you so much. खूप सुंदर आहे गिफ्ट.
तर मंडळी आता झाले रात्र, सगळे जेवून बसले आहेत. आणि किती केक कापले आज? 5. त्यानंतर कोण आलं होतं मी गेल्यावर?
5 नाही, 6, 7.
5 नंतर
तर आज आपण रात्री पण केक कापलेला.
तर 9वा केक प्रतीकने आणलेला आहे आणि प्रथू आता खाणार आहे, कौवी खाणार आहे. खूप छान केक आणलाय. कुठला flavour?
Pink forest.
Pink forest. चला बघूया.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भाभी.
Happy birthday to you Ranjita, happy birthday to you.
बाबू हा बघा.
प्रतीक आणि कल्याणीकडून मम्मा अख्खा खायचा.
हा मम्मा मम्मा हा
नाही नाही, असं ताकदच नाही उरली. अगं मी तुला
खाला खाला खाला. आवडला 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 आवडला.
आणि प्रतीक कल्याणीकडून गिफ्ट आहे रंजिताला.
ह्याला उघडून बघायचं.
आणि वॉच दिलेला आहे प्रतीकने, टायटन.
टायटनच्या ये
ये
टाळ्या, ये केवढं खुश झालं टाळ्या वाजवलं तर.
घालून बघ ना. या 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 महोदय, या या या. खूप तुम्ही लवकरच वाढला असं वाटतंय.
हो,
या या या
विशाल साहेब आलेले आहेत. आणि आम्ही एक्सपेक्ट केलं होतं की 11:55 येणार, पण 10 वाजता आलास.
लवकर आलास.
विशाल 10 वाजता म्हणजे खूप लवकर आलास.
हो,
या या, अरे ये ये ये, बस
10च वाजले
घड्याळ वेळेवर आहे
ये ना बस.
घड्याळ टाइमच दाखवत.
आणि आपला शेवटचा केक आलेला आहे. केक नंबर किती? 10.
10 केक नंबर ये.
10 वाजल्याने धावा केक आला.
हा, 10 वाजता 10वा केक आला.
विशाल लवकर आलास.
आलो ना 2 तास.
तू बोलला होता मला 12 वाजता येईन असं.
मी याला बोललो 11 वाजता 100% येतो. लॉलीपॉप अजून बाकी आहे?
अजून कोण आहे?
अरे आणि आमची माणसं बाकी आहे. या या सगळ्या सगळ्या.
कोण?
अच्छा विशाल विशाल विशाल.
हो हो हो, एक आजा.
हा
विशाल आजा आजा.
आहे ना
आहा
Happy birthday to Ranjita, happy birthday to you.
आहा, वा, एक नंबर.
हे राजू चाचा,
राजू चाचा. हा
हा विशाल,
हा,
विशाल तोरडेला पाहिलेला आहे पंढरपूरला.
तर तुम्हाला नाव माहिती आहे, पाव आणि आनंद.
पाव. हा ना.
हे आता बस.
सोसायटी उठेल.
आता आम्ही चाललो. हिला बर्थडेचा गिफ्ट पाहिजे होता. आमचं थोडं मनोरंजन पण झालं. चला आता बर्थडे गिफ्ट मिळाला, आता आम्ही चाललो बस.
असं नाही विशाल, असं कसा?
ए भाई लोक, ही अजून नाचवेल, चला.
Thank you,
अरे उद्याला या जेवायला सगळ्यांनी.
चला भेटू.
thank you so much.
चलो चलो.
जेवायला या सगळ्यांनी.
नाही नाही, आम्ही जातो आता.
उद्या जेवायला या सगळ्यांनी,
Thank you so much.
हा नाही, नंतर नंतर नंतर
जेवायला या सगळ्यांनी.
विशाल आज शाकाहारी होता, आज जेवायला आला असतास तर झालं असतं.
न नंतर नो.
असं काय नाही.
ते उद्या येतील ना, मांसाहारी पण खातील.
अरे मी काय म्हणतोय, ओय दादू, 12 पण थांबशील?
हा ना हॉटेल मधले काय
थांब,
सोय करतो.
सोय करतो, थांब. स्कॅनर पाठव.
Very smart. हा.
आणि अशा प्रकारे रंजिताचा बर्थडे आज कंप्लीट झालेला आहे. घड्याळात वाजल्यात 11 आणि झोपायची तयारी झालेली आहे. आणि मंडळी काही कमेंट घेतो, म्हणजे कोणाकोणाचा बर्थडे आहे, बोले दादा मला विश करा. काल विसरलो मी विश करायला आजच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ मोठा होतोय समजू शकतो, पण बर्थडे आहे तर विश केलंच पाहिजे ना. तर 6 आणि 7 तारखेला ज्यांचे बर्थडे आहेत मी पटापट नाव घेतो. तर पहिली कमेंट आहे पल्लवी रेडीज 1334. माझ्या मुलीचा पण बर्थडे आहे रंजिताच्या बर्थडेच्या दिवशी. स्वरा गावडे 5 वर्षाची आहे. Happy birthday Swara. Pratigya Pawar, hi दादा, माझं नाव घ्या दादा. हाय प्रतिज्ञा. पियू गायकवाडचं मेसेज कमेंट आहे, दादा माझ्या मिस्टरांचा बर्थडे असतो 6 फेब्रुवारीला, त्यांना विश करा. त्यांच्या मिस्टरांचं नाव आहे Nitesh Gaikwad, Mumbra Thane. Happy birthday Nitesh. Nita Tarti बहुतेक, आणि नाव पूर्ण आलं नाही आहे. दादा माझा पण उद्या वाढदिवस आहे. उन्नती, हां उन्नती तलवडेकर, 6 फेब्रुवारीला. Unnati happy birthday. Riddhi Sai vlog Mumbai बहुतेक, दादा उद्या माझ्या मुलीचा वाढदिवस आहे, रिद्धी समीर जोशीचा विश करा. Happy birthday Riddhi. तर सगळ्यांना विश केलं असावं, काही राहिले असतील कमेंट कदाचित निघून गेल्या असतील, माझ्या दिसण्यात आला नसतील तर एक्स्ट्रीमली सॉरी. आणि रंजिताला तुम्ही सर्वांनी विश केलेत, आशीर्वाद दिले, त्यासाठी खूप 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 धन्यवाद. आणि उद्या सकाळचा व्लॉग बघायला विसरू नका. तर I hope तुम्हाला उद्याचा व्लॉग नक्की आवडेल. सकाळी 9चा विसरायचं नाही आहे. टायटल सॉन्गचे जे पहिलं कडवं आहे ते मी पहिल्या स्टार्टिंगलाच दाखवणार आहे, तुम्हाला ऐकवणार आहे, तर ते पण एन्जॉय करा. तर भेटूया उद्या सकाळी 9 वाजता. न विसरता उद्याचा व्लॉग बघा माझ्यासाठी. And bye bye.